काय गाणं काय करतोय?
काही नाही सर, लायब्ररीत बसलो होतो तर मी सर्व प्रकारचे संख्या प्रकार बघितले, पण हे रामानुजन काय आहे?
Very good. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, गणाचं म्हणणं आहे की सगळे संख्या प्रकार झाले आणि हे रामानुजन नावाची संख्या काय, तर त्याच्या मागचा एकदा इतिहास समजून घ्या. रामानुजन हे जे होते एक गणित तज्ञ होते भारतामध्ये, श्रीनिवासन रामानुजन. ते दवाखान्यात ऍडमिट होते आणि त्यांना बघायला त्यांचे प्राचार्य भेटायला गेले. प्राचार्य आणि त्यांचे ते मित्र पण होते, ज्यांचं नाव होतं हार्डली. ते हार्डली ज्यावेळेस यांना भेटायला गेले तर भेटायला गेले असताना ते एका टॅक्सीतनं गेले आणि त्या टॅक्सीचा नंबर काय होता माहितीये? 1729. मग त्यांनी रामानुजनला विचारलं, अरे रामानुजन, मी ज्या टॅक्सीतून आलो तो 1729 हा नंबर मला फार विचित्र वाटतोय. तर रामानुजन म्हटले, सर तो प्रकार विचित्र नाही, ती संख्या विचित्र नाही, ती संख्या दोन प्रकारात लिहिता येते. म्हणजेच काय की 12चा घन अधिक 1चा घन, ही तर सगळ्यांना तुम्ही लिहू शकता, पण इथे 10चा घन आणि अधिक 9चा घन, म्हणजे जगातली एकमेव अशी संख्या आहे की हिला दोन घनांच्या बेरजेच्या स्वरूपात लिहिता येतं असं रामानुजननं म्हणलं. आणि त्यावेळेसपासून या संख्येचं नाव पडलं हार्डली रामानुजन संख्या, म्हणून हा प्रश्न घेतला होता. आता बघा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. काय पुढचा प्रश्न माहिती आहे की पाय ही कोणती संख्या आहे? पाय म्हणजे असं चिन्ह असतं बरं का, पाय ही कोणती संख्या आहे? तर तुम्ही उत्तर कमेंट करायचं आणि हो, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.